शेतकरी बांधवांनो नमस्कार. सोयाबीन उत्पादक आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करता कृषी विभागाच्या माध्यमातून सोयाबीन या पिकाची हेक्टरी उत्पादकता जाहीर करण्यात आलेली आहे. तर पहा मित्रांनो, केंद्र शासनाच्या किमान हमी दरानुसार राज्यात सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झाली आहेत. या खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांकडून सोयाबीनच्या प्रति हेक्टर खरेदी संदर्भात कृषी विभागाने खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी सोयाबीन उत्पादकतेचा पहिला अंदाज जाहीर केला आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यात सातारा जिल्ह्याची उत्पादकता सर्वाधिक सव्वीस क्विंटल तर कोल्हापूर जिल्ह्याची तेवीस क्विंटल जाहीर झाली आहे. तर सर्वात कमी गडचिरोली जिल्ह्याची सहा पॉईंट छप्पन्न क्विंटल इतकी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, या उत्पादकतेनुसारच शासकीय खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांना सोयाबीन देता येईल. मित्रांनो, केंद्र शासनाच्या किमान हमी दरानुसार राज्यात दोनशे पंचावन्न ठिकाणी सोयाबीन, उडीद व मुगाची खरेदी केंद्रे सुरू झाली आहेत. यात नाफेड व एन सी सी एफ या केंद्रीय नोडल एजन्सीकडून एस एल एने स्टेट लेवल एजन्सी नेमलेल्या विविध संस्थांकडून ही केंद्रे सुरू झाली आहेत. मित्रांनो, उडीद व मुगाची खरेदी दहा ऑक्टोबरपासून तर सोयाबीनची खरेदी पंधरा ऑक्टोबरपासून सुरू झाली आहे. यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी एक ऑक्टोबरपासून सुरू झाली आहे. शासकीय खरेदी केंद्रांवर शेतीमाल खरेदी करण्यासाठी कृषी विभागाकडून हेक्टरी मर्यादा निश्चित केली जाते. मित्रांनो, यंदाही कृषी विभाग विभागाने खरीप हंगाम दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या सोयाबीन उत्पादकतेचा पहिला अंदाज जाहीर केला आहे. यात हेक्टरी उत्पादकतेत आपण ज्याप्रमाणे बघितलं त्याप्रमाणे सातारा जिल्हा सव्वीस क्विंटल जाहीर झाल्याने तो राज्यात अव्वल ठरला आहे. तर त्या खालोखाल कोल्हापूर तेवीस क्विंटल, अहिल्यानगर एकोणावीस क्विंटल जाहीर झालेला आहे. मात्र राज्यात सर्वात कमी सहा पॉईंट छप्पन्न क्विंटल उत्पादकता गडचिरोली जिल्ह्याची जाहीर झालेली आहे. मित्रांनो, या उत्पादकतेनुसारच शेतकऱ्यांना प्रति हेक्टर मर्यादेत सोयाबीन हे शासकीय खरेदी केंद्रांवरती विक्री करता येणार आहे. मग मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस करता कृषी विभागाच्या माध्यमातून सोयाबीन या पिकाची हेक्टरी उत्पादकता जी जाहीर करण्यात आलेली आहे ती जिल्हानिहाय नेमकी कशा पद्धतीने आहे ते समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे.
आशा आहे मित्रांनो, सोयाबीन उत्पादक जो आपला शेतकरी बांधव आहे त्यांच्यासाठी ही निश्चितच महत्त्वाची आणि इन्फॉर्मेटिव्ह माहिती ही असणार आहे. आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुमचं वैयक्तिक मत नेमकी काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा आणि हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.